आज आपण amravati शहरातील एका गंभीर समस्येवर प्रकाश टाकणार आहोत, जी महानगरपालिकेच्या दाव्यांची पोलखोल करीत आहे. पावसाळ्यापूर्वीच नाले साफसफाईची मोठी मोहीम राबविण्यात आली होती, मात्र आता मनपाची पहिलीच परीक्षा फेल झाल्याचं चित्र आहे. शहरातील अनेक नाले आजही कचऱ्याने तुंबलेले दिसत आहेत, ज्यामुळे नागरिक हैराण झाले आहेत.
amravati महानगरपालिकेने पावसाळ्यापूर्वी शहरात मोठ्या उत्साहात नालेसफाई अभियान राबविले होते. मनपाच्या अधिकाऱ्यांनी दावे केले होते की यंदा शहर पाणी तुंबण्याच्या आणि दुर्गंधीच्या समस्येपासून मुक्त होतील. मात्र पावसाळ्याला सुरुवात होताच या दाव्यांमधील फोलपणा समोर आला आहे. शहराच्या विविध भागांमध्ये अंबादेवी परिसर असो, भूतेश्वर चौक असो किंवा कालीमाता मंदिर परिसरातील नाला, सर्वच नाले कचऱ्याने तुडुंब भरले आहेत. या तुंबलेल्या नाल्यांमुळे स्थानिक नागरिकांना प्रचंड दुर्गंधीचा सामना करावा लागत आहे. ही दुर्गंधी केवळ त्रासदायकच नाही, तर यामुळे नागरिकांच्या आरोग्यावरही गंभीर परिणाम होण्याची शक्यता आहे. डासांचा प्रादुर्भाव आणि रोगराई पसरण्याचा धोका वाढला आहे. मनपाने नालेसफाईच्या नावाखाली केवळ दिखावाच केला आहे, असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. नागरिकांच्या पैशांचा वापर करून राबवलेली ही मोहीम निष्क्रिय ठरल्याचे स्पष्ट दिसत आहे. याकडे मनपाने तातडीने लक्ष देऊन या समस्येवर कायमस्वरूपी उपाययोजना करणे गरजेचे आहे.
अमरावतीतील ही परिस्थिती अत्यंत चिंताजनक आहे. नागरिकांच्या आरोग्याशी संबंधित या गंभीर समस्येकडे महानगरपालिकेने तातडीने लक्ष देणं आवश्यक आहे. ही केवळ नाले साफसफाईची मोहीम नसून नागरिकांच्या विश्वासाचा प्रश्न आहे. या समस्येवर काय उपाययोजना केली जाते हे पाहणे महत्त्वाचं ठरणार आहे.